सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज राजकीय वर्तुळात मात्र मोठ्या घडामोडी पाहायला मिळाल्या. आता ही दृश्यच बघा ना, राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटातील हे दिग्गज नेते एकत्र दिसतायत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र येणारे sharad pawar आणि chhagan bhujbal राजकीय दृष्ट्याही एकत्र येणार का अशा चर्चाच आज दिवसभरात रंगल्या. लोकसभा निवडणुकीपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडली होती. त्यामुळे लोकसभेपाठोपाठ विधानसभा निवडणूकही राष्ट्रवादी काँग्रेसच्या या दोन्ही गटांनी एकमेकांच्या विरोधात लढल्या. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते chhagan bhujbal नाराज असल्याच्या चर्चा होत्या. तशी नाराजीही त्यांनी उघडपणे बोलून दाखवली होती. गेल्या काही दिवसांपासून भुजबळ पुन्हा शरद पवारांकडे जाणार असल्याच्याही चर्चा होत्या आणि त्यासोबतच भुजबळ कदाचित भाजपमध्येही जाऊ शकतील अशाही चर्चा रंगल्या होत्या. आता या चर्चा असताना sharad pawar आणि भुजबळांची आज भेट होणार असल्यानं राजकीय वर्तुळातून अनेक अंदाज व्यक्त होत होते. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच अध्यक्ष sharad pawar आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार chhagan bhujbal हे एकत्र आले. आज पुणे जिल्ह्यातल्या चाकण येथील महात्मा फुले मार्केट यार्डात उभारण्यात आलेल्या महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळ्याला पवार आणि भुजबळ हे प्रमुख पाहुणे होते आणि त्यामुळे ते एकत्र आले. sharad pawar हे नेहमीप्रमाणे कार्यक्रमाच्या वेळेत 4 वाजताच पोहोचले होते. मात्र chhagan bhujbal यांना यायला उशीर झाला. तासभर उलटल्यानंतरही chhagan bhujbal पोहोचले नव्हते. त्यामुळे sharad pawar यांनी चक्क तासभर छगन भुजबळांची वाट पाहिली. जवळपास 1 तास उशिरा भुजबळ हे कार्यक्रमस्थळी दाखल झाले. त्यानंतर मात्र हे दोन्ही नेते एकाच गाडीत कार्यक्रमस्थळी पोहोचले. राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar आणि chhagan bhujbal विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच एकत्र आले. या भेटीमुळे भुजबळ हे शरद पवारांसोबत एकत्र येणार का अशी चर्चा रंगली. मंत्रिपद न मिळाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते chhagan bhujbal प्रचंड नाराज असल्याचं बोललं जात होतं. अशातच sharad pawar आणि छगन भुजबळांची भेट झाल्यानं राजकीय वर्तुळात काहीतरी मोठं घडतंय अशा चर्चा रंगल्या होत्या. आता chhagan bhujbal काही वेगळा निर्णय घेतात का हे पाहणंही महत्त्वाचं असेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.